mumbai मध्ये सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी पाकिस्तानातून आलेल्या दहा दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला आणि बॉम्बस्फोटही केले. या क्रूर हल्ल्यात एकशे सहासष्ट लोकांचा मृत्यू झाला तर तीनशेहून अधिक लोक जखमी झाले. दहशतवाद्यांनी मशीन गन्स आणि ग्रेनेड्सचा वापर करून निष्पाप लोकांना निर्दयीपणे ठार मारलं. काहींना गोळ्या घातल्या तर काहींना जिवंत जाळलं गेलं. ताज हॉटेलमध्ये आग लागली होती, लोक ओरडत होते, रक्ताचे थारोळे उडले होते आणि सगळीकडे भीतीचं वातावरण होतं. हा हल्ला तब्बल साठ तास चालला आणि या भयानक दृश्याने संपूर्ण देश हादरून गेला होता. अजमल कसाब हा एकमेव दहशतवादी जिवंत पकडला गेला होता, ज्याने या क्रूर हत्याची कबुली दिली, पण बाकी दहशतवादी मात्र पकडले गेले नव्हते. आणि याच भयान हल्ल्याचा मास्टर माइंड तवाहुर राणाला आता भारतात आणलंय. कोण आहे हा तवाहुर राणा, आज जाणून घेऊया. तवाहुर हुसेन राणा हा मूळचा पाकिस्तानचा आहे आणि कॅनडाचा नागरिक आहे. तो सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी mumbai वर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा एक मुख्य सूत्रधार होता. आपल्याला माहित आहेच, या हल्ल्यात एकशे सहासष्ट लोकांचा मृत्यू झाला. राणाने आपला मित्र डेव्हिड हेडलीला mumbai त हल्ल्याची तयारी करण्यासाठी मदत केली होती. हेडलीने हल्ल्यासाठी ठिकाण शोधलं तर राणाने त्याला पासपोर्ट आणि इतर गोष्टी पुरवल्या. दोन हजार नऊ मध्ये अमेरिकेत त्याला अटक झाली, पण त्याला भारतात आणण्यासाठी बरीच वर्ष लागली. आता तो भारतात आलाय आणि त्याच्यावर खटला चालणार आहे.